राम राम मंडळी, भन्नाट गप्पामध्ये स्वागत आहे. मंडळी, मी आता एका अशा भन्नाट ठिकाणी आलोय, भन्नाट स्टार्टअपच्या ठिकाणी आलोय. अं, मला एक सांगा मित्रांनो, तुम्हाला जर कंटेनर माहिती आहे, कंटेनर आपलं साधं कंटेनर नाही का, जे रोडवर असतं, रस्त्यांवर गाड्या वगैरे न्यायला ट्रान्सपोर्टचं कंटेनर नाही का, ते जर मी तुम्हाला कंटेनर दिलं आणि तुम्हाला सांगितलं की त्याच्यात शेती करायची, नीट आहे का, शेती करायची, तुम्ही करून करून काय कराल आता, तुमची काय शक्कल काय लाव लावाल नाही का, शक्कल मी लयच भारी शब्द म्हणायलो नाही का. तर आयडिया, तुमच्या आयडिया अशा भन्नाट भन्नाट आयडिया असतील तुमच्या, पण मी आत्ता ज्या ठिकाणी आलोय तिथे एक अशी आयडिया आहे की एक कंटेनर आहे, हे बघा, हे हे टोटली कंटेनर आहे आणि या कंटेनरमध्ये चक्क केसर, केशर, saffron ह्याची शेती केली जाते. विचार करा, एका कंटेनरमध्ये अं, शेती तर केलीच जाते, तेही बिना मातीची, आणि दुसरं म्हणजे आपल्या पुण्यात. विचार करा, kesar sheti कुठं असती, प्र- एकदम म्हणजे आपण जर बघायला गेलं तर नॉर्मली कुठं असती, kashmir, हिमाचल प्रदेश नाही का. पण अं, विचार करा, पुण्यात kesar sheti म्हणजे काहीतरी भन्नाट कल्पना आहे का नाही. तर चला तर मग आज आपण त्याच विषयावरती हा व्हिडिओ असणार आहे. तर स्वागत आहे तुमचं आपल्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ज्या स्टार्टअप विषयी मी बोलतोय ते आहे three sixty five D Farms. Three sixty five, तीनशे पासष्ट दिवस शेती असेही म्हणू शकता तुम्ही, कारण वर्षभर शेती केली जाते. तुम्हाला याच्याबद्दल अ, भरपूर सारी इन्फॉर्मेशन व्हिडिओमधून भेटणारच आहे. तर सगळ्यात आधी आपण अ, या थ्री सिक्स्टी फाय डेचे जे ओनर आहेत तर अ, त्यांच्याकडे आपण जाऊयात, चला. तर हे आहेत शैलेश सर. नमस्कार शैलेश सर, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनेलवरती, भन्नाट चॅनेलवरती.
नमस्कार, नमस्कार. धन्यवाद. भन्नाट, भारी भारी ठेवलं तुम्ही नाव वगैरे.
आम्ही भन आणि चूजही आम्ही भन्नाट लोकच करतो नाही का. ठीक आहे.
हा,
तर सर, मला आता सुरुवातच करूयात आपण व्हिडिओला.
बरोबर.
आणि सर आपलं एकदम कॅज्युअल असते बरं, असं एकदम प्रोफेशनल नाही.
बरं. हो हो आपण आता गप्पा मार. आता मध्येच मी सीडिंग करत होतो इथे, बघितलं बाहेर तुम्ही चालू होतं काहीतरी, मला दिला माईक लाव तुम्ही आणि <laughs> बोला बोला.
हा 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 चालेल.
हा.
सर, मला सुरुवात तुमच्या हे भन्नाट कल्पनेची सुरुवात सांगा मला.
आता सुरुवात म्हणजे आता तुम्ही कंटेनर फार्म तर बघितला असेल ना तिथे, शिपिंग कंटेनर, राईट?
हो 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 हो
आणि इथे मी काय करतोय याच्यात पॉली हाऊसमध्ये, राईट? तर आता पॉली हाऊसमध्ये आम्ही सीडिंग प्रोसेस करतोय. आता ही कल्पना म्हणजे काय माहिती आहे का, आपण जे केसर जे आपण हा बाई केसराचे असे कंद आहेत ना, ते केसर आपण कंटेनरमध्ये घेतो इनफॅक्ट, आणि त्याचं प्रोडक्शन कंटेनरमध्ये घेतल्यानंतर त्याचं इथे आपण बिया तयार करतो.
बरं. हम्म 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 हम्म.
आता मी ना अगोदर सॉफ्टवेअर इंजिनियर होतो, म्हणजे तुम्ही बघितलं असेल तर सॉफ्टवेअर इंजिनियर होतो म्हटलं, कारण आता शेती आहे, शेतकरी आहे पूर्ण.
हा, तर बर, तेच तेच
सात वर्षापासून मी प्रॉपर शेतकरी आहे, टिपिकल शेतकरी आहे, फुल टाईम आहे.
टिपिकल शेतकरी. ओके, फुल टाइम.
आणि त्यातलं त्यात फुल टाईम.
ओके,
तर आता तो कसं माझं ग्रॅज्युएशन कम्प्युटरमध्ये झाल्यानंतर पुण्यात आल्यानंतर माझं नाशिकजवळ ओझर टाउनशिप म्हणून आहे, तिथे चा कारखाना आहे ना तिथे विमानाचा, तिथे माझं एज्युकेशन दहावीपर्यंत झालं, दहावी.
कुठे शिकलात तुम्ही ग्रॅज्युएशन? हां हां, बरं बरं बरं. हम्म, हम्म.
आणि नंतर मी ग्रॅज्युएशन पण तिकडूनच केलं ॲक्च्युली नाशिक.
नाशिककडंच.
आणि मग नंतर पुण्याला येऊन मी एम सी ए डिग्री केली. इंदिरा कॉलेज आहे ना पुण्याचं, तिथे मी इंदिरा के कॉलेजमधून केल्यानंतर तो कॉन्फिडन्स नव्हता, पण झालं पास <laughs> पास झालं.
ओके ओके ओके. हां हां हां,
पण ते मग चाळीस, कारण मला बोलताच नाही यायचं, म्हणजे आत्ता पण बोलतोय ना तुमच्यावर मराठी असल्यामुळे काफी कम्फर्टेबल बोलतोय.
ठीक आहे. हां हां, पण तिकडे इंग्लिश आणि हिंदी असेलच.
आईने इंग्लिश तर खूप वांदे होते. इम्पोर्ट एक्सपोर्ट करताना जे कंटेनरची ओळख झाली ना, माझा कंटेनर बघायला येतात.
बरं, हां हां, ते कंटेनरवाल्यांचे ते. हां
हा, तर कंटेनर मग तिथे म्हटलं की यार शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे की हवा पाणी हे ते कधी येतं ॲक्च्युली, राईट.
हां,
पण म्हटलं कंट्रोल कसं करता येईल, हे काय पॉलिहाऊस थ्रू करता येतं, पण म्हटलं कंटेनर जे थ्रू याचा पण खर्च वेगळा आणि याच्यात जसं पाहिजे तसं टेम्परेचर नाही करतायत ॲक्च्युली.
पण ह्याचाही खर्च वेगळाच पुन्हा पॉली हाऊसचा. वादळ वारं आलं पुन्हा नंतर. हा, टेम्परेचरचा एक विषय होतो.
तर म्हटलं की तो एक प्रॉब्लेम होऊ शकतो.
हां हां
म्हटलं कंटेनर घेऊ, पण कंटेनर कंटेनरमध्ये करता येईल. मग असं थॉट प्रोसेस आला कंटेनरमध्ये.
हां,
आणि मग मग आम्ही काय केलं, जे एन पी टी माहिती आहे मुंबईचं, मुंबईचं जे एन पी टी, हां मुंबईचं जे एन पी टी पोर्ट आम्ही हे केलं.
हो, जवाहरलाल नेहरू पोर्ट. हो,
आणि मग तिथून तिथून हा कंटेनर आणला. म्हणजे तुम्हाला इथे दिसतोय ना हा जो, हा नाव पण दिलं तीन three sixty five D farm, म्हणजे तीनशे पासष्ट डी म्हणजे डेज, म्हणजे कसं शेती आपल्याला इंडोर तीनशे पासष्ट दिवस करता येईल.
हा जो कंटेनर तीनशे पासष्ट दिवस. हो, गो ग्रो ग्रीन.
हा, गो ग्रो ग्रीन, राईट.
मस्त टॅगलाईन सुद्धा मस्त दिली.
आणि मग आम्ही हा कंटेनर आणला. आम्ही हा कंटेनर आता मी तुम्हाला हे दाखवतो याचं कसं आहे.
या इकडे. <laughs>
आणि कंटेनरचं दार आपण म्हणजे आपण असं कंटेनर उघडलं का मध्ये तुम्हाला दिसतंय. म्हणजे कंटेनरचं काय काय, आता हे कंटेनर आहे ना आठ बाय चाळीस स्क्वेअर फीटचं आहे.
हा,
इकडे ना saffron फार्म आहे, इकडे हायड्रोपोनिक भाजीपाला, लिफी व्हेजिटेबल. तर असा आम्ही सेटअप हा आत्ता केलेला. हा इन्सुलेटेड कंटेनर आहे, म्हणजे बाहेरचं टेम्परेचर काही असलं ना तर अफेक्ट, हा जास्त अफेक्ट होत नाही.
अफेक्ट होत नाही.
बी लावण्यापासून तर काढण्यापर्यंतच्या सगळ्या प्रक्रिया या कंटेनरमध्येच व्हायला पाहिजे असा आमचा उद्देश होता.
काढण्यापर्यंत. <laughs> ओके
तुम्हाला इथे दिसतोय ना हा मोठा पार्ट, तो हा सगळ्यात भारी इम्पॉर्टंट पार्ट आहे जर्मिनेशन. बघा हा जर्मिनेशन चेंबर आहे, याच्यामध्ये ना जर्मिनेट होतं, राईट. हे ओएसिस क्यूब्स आहे, म्हणजे इथे माती वापरत नाही, तर हायड्रोपोनिक टेक्निक म्हणतात, म्हणजे पाण्यावर चालणारे पाण्या
ओके, ते आपले फुलांचे नर्सरीमध्ये जे ठेवतात तेच ना, आगार असतं ना पण ते तर.
हा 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 बरोबर, तेच तेच बरोबर तेच. तर त्याच्या थ्रू आपल्याला मग आम्ही हे काय करतो, याच्यात आपण सीड लावतो सगळ्यात पहिल्यांदा.
ओके,
हे ना याच्यात सीड लावल्यानंतर झाड असं होतं सात दिवसात, मग झाल्यानंतर त्याला इथे वरती ठेवतो. आम्ही काय केलं, तिथ हे दाबलं का तिथे पाणी सुरू होईल. हे बघ, त्याच्यात पण इथे बनवलं.
आम्ही इतके दिवस स्मार्ट होम, स्मार्ट डिव्हायसेस ऐकलेलं, ही स्मार्ट शेती झाली आता डायरेक्ट, नाही का?
स्मार्ट शेती म्हणू शकतात, कारण स्मार्ट डिव्हायसेसच आम्ही यूज केले मेजरली, ॲप पण यूज केले स्मार्ट.
यूज केलेत, हो.
एक्झॅक्टली हा हा लिफीचा झाला सेक्शन.
ओके.
म्हटलं केसरचं प्रोडक्शन सगळ्यात जास्त कुठे होतं माहिती आहे? kashmir ला. इंचं पार्टिशन केलं आणि ते पाचशे किलो कंद आणले आणि मग इथे लावले. म्हणजे इथे तुम्हाला दिसत आहे, राईट, इथे कंद इथे लावले.
वाव.
आता इथे मल्टिप्लिकेशन आणि कामं खूप चालू आहे, त्याच्यामुळे असं अस्तव्यस्त थोडं दिसतंय.
ओके.
ह्युमिडिटी जास्त ठेवली आम्ही, ऐंशी पर्सेंटच्या आसपास ह्युमिडिटी असेल, सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान इथे ह्युमिडिटी ठेवली, कारण एक आमचा प्रयोग चालू आहे.
ऐंशी टक्के ह्युमिडिटी आहे. ओके.
हे कसं बारमाही क्रॉप आहे, बारमाही म्हणजे वर्षातून एकदाच येत आहे आणि यामध्ये तीन महिन्यामध्ये फ्लावरिंग सीझन होतो.
हम्म, हम्म.
जेव्हा फुलं घेतले ना आपण, तेव्हा ना माती लागली ना पाणी लागलं, राईट, फक्त टेम्परेचर, ह्युमिडिटी आणि लाईट मेंटेन करून आपण ते घेतलं.
हो.
This all is organic, म्हणजे ऑर्गॅनिक खत नाही, वर्मी कंपोस्ट आम्ही यूज केलं, म्हणजे शेणखत, गांडूळ खत आम्ही यूज करून ते ऐंशी टक्के लेस पाणी, कारण की आपल्याला चार हजार झाडांना फक्त चाळीस लिटर पाणी लागतं दिवसाला फक्त.
खत कुठंच नाही, पेस्टिसाइड नाही, काहीच नाही. वा. चाळीस लिटर. हे सगळं केसर आहे.
हे सगळं केसर आहे. इथे पण आपण केसर घेतलं तर तुम्हाला फुलं दिसत असतील, हे बघा, हे सुकलेले फुलं जे आहेत ना, हे बघा, हे याला जे आहे ना केसरचे हे सुकलेले फुलं आहेत, याच्यामध्ये हे जे लाल आहेत ना, लाल ते केसर आहे, लाल.
हे सगळं जेवढं तुमचं साम्राज्य उभा केलंय त्याच्यात अं, तुम्ही स्वतः किती इन्व्हेस्ट केला आधी?
हां,
आता हे बघा, कुठलाही बिझनेस चालू करायला एकंदरीत थोडी तरी इन्व्हेस्टमेंट लागतेच, काही जरी असलं तरी.
बरोबर बरोबर,
तर मग तुम्ही स्वतः किती इन्व्हेस्टमेंट केली आणि फर्स्ट टाइमची मला सांगा, ठीक आहे, पहिल्या वेळेसची. आणि अं, तुम्हाला तेव्हा प्रॉफिट होता की तुम्ही लॉसमध्ये होता स्टार्टिंगला?
ओके.
काय नेमका विषय काय होता?
नाही, आता ल- कसं आहे, लिफी वेजी कोणता बिझनेस करायचा म्हटलं ना, पैसे इनिशियल लागतात, पहिले आपल्याला पैसे द्यावे लागतात आणि नंतर मग आपल्याला त्या पैशाचं आपल्याला रिटर्न मिळतं.
लागतातच. हां.
तर स्टार्टिंगला जेव्हा आम्ही बिझनेस सुरू केला ते तर मधमाशा पा पासून असो किंवा हायड्रोपोनिक असो, तर हायड्रोपोनिक आम्ही केला तर मला पहिले इन्व्हेस्टमेंट लागली, जेव्हा कंटेनर घ्यावं लागलं, साडेपाच लाखाचं तर कंटेनरच होतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. सगळंच. हां. बरोबर.
म्हणजे आपण हे सिस्टम तुम्ही बघितलं, ए सी हे वगैरे लावावं लागलं बिल, हां त्याचे पण हां ॲक्च्युली दहा बारा लाख रुपये आपल्याला तेव्हा लागले इनफॅक्ट.
हां हां. ए सी वगैरे त्याचेही चार पाच लाख रुपये गेले असतील.
आणि मधल्या सिस्टम ऑटोमेशन वगैरे केलं खूप साऱ्या गोष्टी, तर ह्या गोष्टी हां स्मार्ट डिव्हायसेस याच्या वगैरे, मग तरी आपल्याला पंधरा एक लाखापर्यंत खर्च आला.
स्मार्ट डिव्हायसेस ते. हां.
प हां पंधरा सो सोळा लाखपर्यंत आलं.
पंधरा लाख. बरं.
केसरचं त्यावेळेस केसरच्या बिझनेससाठी आम्हाला कंटेनर तर आपल्याकडे ऑलरेडी होतं, मी तुम्हाला सांगितलं ते लिफीला पण यूज केलं, तर कंटेनरची कॉस्ट आम्हाला पडलीच नाही, कारण ऑलरेडी आम्ही लिफीच्या वेळेसच घेतलं होतं.
हां हां. हां हां.
तर कंटेनरला हाफमध्ये डिवाईड केलं आम्ही आणि मग केसरचे कंदे आणले.
हम्म, हम्म.
तुम्हाला सांगितलं तर आम्ही पाचशे रुपये, चारशे ते सहाशे रुपये प- किलोच्या हिशोबाने आपण आणले.
हां, सांगितले. हां. आता केसरचा मार्केटला तुम्ही डायरेक्ट मार्केटमध्ये विकता केसर?
डायरेक्ट बी टू सीमध्ये करतो, म्हणजे डायरेक्ट कस्टमरला ऐकतो.
मग अ, तुमचा रेट कसा असतो केसरचा?
आता माझं पाचशे रुपये, चारशे नव्याण्णव पर ग्रॅमने आपण विकतो इनफॅक्ट.
ओके.
तर आपण पाचशे किलो लावलं होतं मागच्या वेळेस वर्षी आणि सहाशे चाळीस च्या आसपासचं उत्पादन आपल्याला मिळालं होतं, राईट.
मग आता समजा मला जर
म्हणजे तीन लाख, अ, म्हणजे जर दहा लाख मी कंटेनर हे पंधरा लाख कशासाठी होते? ते लिफीसाठी होते, पण केसरसाठी कमी लागले इनफॅक्ट.
ओके. कमी लागले, कमी लागले उलट.
हां, कमी लागले, कारण की केसर हे हाफमध्ये ऑलरेडी होतं, केसरमध्ये जास्त ऑलरेडी लाईट वगैरे ते लाईट ऑलरेडी केलेले होते, माझ्याकडे ह्युमिडिफायर ऑलरेडी होतं, राईट, डिह्युमिडिफायर पण ऑलरेडी होतं, फक्त चिलर लागलं मेजरली, म्हणजे जे की टेम्परेचर केसरला कमी लागतं ना, तर चिलर एक डिव्हाइस लागले, लाल लाई लाईट वगैरे ऑलरेडी होते.
ओके. सिस्टीम ऑलरेडी केलेलीच होती. हा हा हा. फक्त लावायचं ते रिप्लेसमेंट केसरचीच होती. ओके. कमी करण्यासाठी. ओके. हा हा
तर जवळजवळ एक सात आठ लाखापर्यंत सात एक लाखापर्यंत खर्च आला. मेजरली खर्च के कंदाचाच होता.
हा. पण जर दुसऱ्यांना कुणाला जर व्हिजिट करायची असेल तर त्याच्यासाठी काय प्रोसेस आहे?
हां, नाही, व्हिजिटसाठी आपण काय करतो, महिन्यातून एक एक वीक आपण ठेवतो व्हिजिटरसाठी जनरली, कारण की बाकीच्या वेळेस आमचे कामं इथे खूप चालू असतात इनफॅक्ट.
बरं. आणि सारखंही कितीदा मध्ये मध्ये जाणार?
सा सा प्रत्येकाला हे जाणार तर, आणि काय त्याच्यासाठी आम्ही एक वीकमध्ये ठेवतो.
हा. बरं.
ते जनरली आपण काय करतो, व्हॉट्सॲपवर कम्युनिकेट करतो, म्हणजे ज्यांना यायचं असेल त्यांनी व्हॉट्सॲपवर कम्युनिकेट करा, तर एक डेट आपण देतो त्यांना, त्यानुसार ते व्हिजिट करू शकतात.
हां. ओके.
आता जुना Address होता Warjeच्या इथे, पण आता नवीन Address आहे Chandani Chowkमध्ये एन डी ए रोडला, ओ एस एस हॉटेलच्या जवळ आमचा नवीन Address आहे. येताना तुम्ही कॉल करून या, जेणेकरून की आपल्याला व्यवस्थित बसून चर्चा करता येईल, राईट. तेच एक उद्देश आहे.
आम्ही पण कॉल करूनच आलो.
हां, तर कसं याचं इन्कम जर आपण म्हटलं ना, तर जेवढा अर्ध्या कंटेनरमध्ये आपण घेतलं ते अर्ध्या एकरचं प्रोडक्शन झालं, तर अर्ध्या एकरचं तर जवळजवळ आपण म्हटलं ना तर तीन लाखाच्या आसपास तर आपण तीन महिन्यात घेऊ शकतो, राईट.
अर्धा एकरचं. ओके.
पण असं नाही की वर्षभर घेऊ शकतो, राईट, कारण त्यानंतर बियाचं प्रोडक्शन आहे.
तीन लाख. हम्म, हम्म, हम्म.
हा बारमाही क्रॉप आहे, वर्षातून एकदाच येतं, तीन लाखाचं उत्पन्न याच्यामधून मिळतं.
हा हा हा.
पण लोक मग जनरली क्वेश्चन येतो की सर मग तीनच तुम्ही लावले एवढे आणि एवढेच मिळाले.
आणि हा.
पण काय, कोणताही बिझनेस करताना दोन तीन वर्षाचा रिटर्न ऑफ इन्व्हेस्टमेंट म्हणतात त्याला, राईट.
हम्म, हम्म.
कारण आता जनरली काय आलं, शेत जरी आपण म्हटलं, शेत शेत घेणं, तर शेती हा इन्व्हेस्टमेंट झाला. शेतीची कॉस्ट आजच्या वेळेस एका एकरची कॉस्ट किती आहे, सपोज पंधरा वीस लाख तर एकर चालू आहे, राईट.
हम्म. एकर आहे. हम्म.
आणि त्याच्यात तुम्ही जर ऊसासारखं उत्पन्न घेतलं तर ते सपोज एक दीड लाख रुपये तुम्हाला प्रॉफिट वर्षाचं देतं, राईट.
प्रॉफिट. हम्म.
तर दीड लाख तुम्ही घेतली की तिला वीस लाखाला, आणि दीड लाख रुपये प्रॉफिट तुम्हाला वीस वर्ष लागतील काढायला.
ते निघतात, वीस वर्ष लागतील काढायला.
तर याच्यामध्ये तर तेवढा टाईम नाही लागत, त्याच्यात दोन अडीच तीन वर्ष सफिशियंट आहे, कारण पुढच्या वर्षी ते हां कंटेनर पण जरूरत नाही, तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता.
नाही, काही नाही, तुम्हाला एक कंटेनर पाहिजे फक्त <laughs> घरामध्ये. आमच्यातर्फे, bhannat gappa टीम तर्फे आणि आमचं Dharashiv two point O Facebook page, Samruddhi media creation सगळ्यांतर्फे तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you very much, धन्यवाद.
Thank you आमच्या चॅनलला आल्याबद्दल. ठीक आहे मित्रांनो, अशाच मनोरंजक आणि एकदम हटके भन्नाट व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले लोक आहेत, तुम्ही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब तर करणारच आहे. तर सर तुम्ही पण सांगा की सबस्क्राईब करायला जरा.
तुम्ही यांच्या चॅनलला भरभरून सबस्क्रायबर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा सगळीकडे.
शेअर करा. शेअर करणं महत्वाचं आहे मित्रांनो, शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ पोहोचू द्या. ठीक आहे, चला भेटूयात अशा भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या.